येत्या काही वर्षात भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याचे स्वप्न पाहत आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी शासनाकडून अनेक मोठे उपक्रम राबवले जात आहेत. अलीकडेच चंद्रावर चांद्रयान थ्रीचे यशस्वी लँडिंग आणि आदित्य एल वनचे प्रक्षेपण करून आपण जगाला आपल्या क्षमतेची जाणीव करून दिली होती. तर अंतराळ संशोधनाच्या क्षेत्रात भारताने अतुलनीय प्रगती केली आहे आणि आपला देश अणुशक्ती असलेला देश आहे. आता भारत हाय स्पीड नेटवर्क असलेल्या देशांच्या विशेष क्लबमध्ये सामील होण्यासाठी जवळजवळ तयार आहे. देशभरात महामार्ग आणि द्रुतगती मार्गाचे मोठे जाळे तयार केले जात असताना रेल्वे आपल्या सुविधा आणि पायाभूत सुविधांमध्येही वेगाने सुधारणा करत आहे. देशातील विविध राज्यांमध्ये semi high speed Vande Bharat train धावत आहे. भारतीय बुलेट ट्रेनची आतुरतेने वाट पाहत आहे. मुंबई आणि अहमदाबाद दरम्यान देशातील पहिला बुलेट ट्रेन प्रकल्प कॉरिडॉरचे बांधकाम वेगाने सुरू असतानाच रेल्वे मंत्रालयाने देशभरात आणखी एक हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरसाठी प्रयत्न सुरू केले आहेत. हा कॉरिडॉर दिल्ली वाराणसी, दिल्ली अहमदाबाद, मुंबई नागपूर, मुंबई हैदराबाद, चेन्नई म्हैसूर आणि दिल्ली अमृतसर असा असेल. आजच्या चर्चेत आपण Mumbai Nagpur high speed railway corridor प्रकल्पाची चर्चा करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा प्रकल्प तपशीलवार समजून घेण्याचा आणि त्याची सद्यस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. चला तर मग विलंब न लावता त्याचे प्रमुख फायदे समजून घेण्याचा प्रयत्न करू. देशाची आर्थिक राजधानी असण्याबरोबरच मुंबई ही महाराष्ट्राचीही राजधानी आहे. शिवाय नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. अशा परिस्थितीत या दोन शहरांमध्ये वाहतुकीची उत्तम साधने उपलब्ध करून देणे हे सरकारचे विशेष प्राधान्य आहे. यामुळेच या शहरांमधील प्रवासाचा वेळ कमी करण्यासाठी सातशे एक किमी लांबीचा समृद्धी द्रुतगती मार्ग बांधला जात असून त्यात नागपूर ते नाशिक हा सुमारे सहाशे किमी लांबीचा विभाग कार्यरत आहे. उर्वरित कामही येत्या काही महिन्यात सुरू होईल. आता मुंबई आणि नागपूर दरम्यान हायस्पीड रेल्वे कॉरिडॉर विकसित करण्यात येणार आहे. Mumbai Nagpur high speed railway प्रकल्प म्हणजेच बुलेट ट्रेन प्रकल्प हा सातशे एक्केचाळीस किलोमीटर लांबीचा प्रस्तावित हायस्पीड रेल्वे मार्गाचा प्रकल्प आहे. हा रेल्वे मार्ग मुंबई, नाशिक, शिर्डी, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर यासारख्या महत्त्वाच्या शहरांना महाराष्ट्रातील पंधरा स्थानकांद्वारे जोडेल. नागपूर, वर्धा, खापरी डेपो, पुलगाव, मालेगाव, जहागी, जालना ही या मार्गाची प्रस्तावित स्थानके आहेत. संभाजीनगर, इगतपुरी आणि शहापूरमध्येही ही स्थानके असतील. केंद्र सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये नियोजित केलेल्या सहा नवीन हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरपैकी Nagpur Mumbai high speed railway corridor हा तिसरा आहे.
या प्रकल्पाचे बांधकाम सुरू होण्यासाठी national high speed railway corporation म्हणजेच N H S R C एलकडून मूलभूत प्राथमिक काम सुरू करण्यात आले आहे. या मार्गाच्या मुंबईच्या बाजूला असलेल्या नवीन नागरी पायाभूत सुविधा म्हणजे ठाणेसारख्या शहरांना किंवा त्याच्यापासून सुरू होणे अपेक्षित आहे. या मार्गाच्या मुंबई टोकाला असलेल्या नवीन नागरी पायाभूत सुविधा हे संरेखन सातशे आठ पूर्णांक सतरा किमी लांबीच्या Mumbai Ahmedabad high speed railway कॉरिडॉरपासून वेगळे असेल. मुंबई ते नागपूर दरम्यानच्या प्रस्तावित बुलेट ट्रेनचा सविस्तर प्रकल्प अहवाल डी पी आर तयार असून national high speed railway corporation लिमिटेडने हा डी पी आर रेल्वे बोर्डाला सादर केला आहे. रेल्वे बोर्ड डी पी आरचे काळजीपूर्वक तपासणी करेल आणि तशी सूचना पाठवेल. केंद्र सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये या प्रकल्पाची घोषणा केली होती. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये N H S R C एलने B I T एसला अंतिम डिझाईन आणि स्टेज वन प्राथमिक मार्ग विकास आराखडा तयार करण्यासाठी आमंत्रित केले होते. तर मार्च दोन हजार एकवीसमध्ये जे बीने एरियल लिडार सर्वेक्षण वर्ग सुरू केला, ज्याचे उद्दिष्ट एकशे पन्नास दिवसांच्या मुदतीसह निर्धारित ठिकाणची थ्री डी प्रतिमा तयार करणे आहे. Nagpur Mumbai high speed railway corridor समृद्धी महामार्गाच्या बरोबरीनेच असेल. वास्तविक हा रेल्वे मार्ग समृद्धी महामार्गाच्या कक्षेत असेल, त्यामुळे त्यासाठी केवळ बाराशे पन्नास हेक्टर जमीन संपादित करावी लागणार आहे. डी पी आरनुसार प्रस्तावित सातशे एक्केचाळीस किमी लांबीच्या Nagpur Mumbai high speed railway कॉरिडॉरचा अंदाजे खर्च एक लाख सत्तर हजार कोटी रुपये आहे. या मार्गासाठी अद्याप भाडे रचना निश्चित करण्यात आलेली नाही, परंतु नियमित रेल्वे सेवेतील सध्याच्या प्रथम श्रेणीच्या वातानुकूलितेपेक्षा त्याचे भाडे दीडपट जास्त असणे अपेक्षित आहे. वेळेची बचत करणाऱ्या बुलेट ट्रेनचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तिच्या वेगामुळे दोन्ही शहरांमधील प्रवासाचा वेळ खूपच कमी होईल. सध्या नियमित रेल्वे सेवेने नागपूर ते मुंबई दरम्यानचा वेळ प्रवास सुमारे साडेसात ते तेरा तास आहे. प्रस्तावित बुलेट ट्रेनमुळे प्रवासाचा वेळ साडेतीन तासापर्यंत कमी होण्याची अपेक्षा आहे. वास्तविक बुलेट ट्रेनचा कमाल वेग तीनशे पन्नास किमी असेल तर तिचा कार्यरत वेळ तीनशे वीस किमी असेल आणि टॉप स्पीड दोनशे पन्नास किमी असेल. इको फ्रेंडली बुलेट ट्रेन लोकांना जलद आणि आरामदायी प्रवासाचा पर्याय मिळाल्यास ते स्वतःच्या वाहनाऐवजी हायस्पीड ट्रेनने प्रवास करण्यास प्राधान्य देतील, ज्यामुळे रस्त्यावरील वाहतूक कमी होईल. शिवाय ध्वनी प्रदूषणापासून सुटका होईल. Nagpur Mumbai high speed railway कॉरिडॉरमुळे या दोन शहरांमधील कनेक्टिव्हिटी तर सुधारेलच, शिवाय हा कॉरिडॉर ज्या प्रदेशातून जाईल त्या प्रदेशाची सामाजिक आर्थिक स्थितीही सुधारेल.
यामुळे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार, पर्यटन आणि व्यवसायाला चालना मिळेल. या प्रकल्पातून महाराष्ट्रातील ठाणे, शहापूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, मेहकर, मालेगाव, वर्धा, खापरी, रजनी यासह अनेकांना लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. याशिवाय मेक इन इंडियालाही मोठी चालना मिळणार आहे, कारण जपानच्या सहकार्याने देशात बुलेट ट्रेनचे स्वप्न पूर्ण होत आहे. भारतात बनवल्या जाणाऱ्या भागांसाठीही जपान बुलेट ट्रेनचे ब्लूप्रिंट द्यायलाही तयार झाला आहे. त्यामुळेच मेक इन इंडिया उपक्रमाला प्रोत्साहन मिळेल. याशिवाय रिअल इस्टेटलाही याचा फायदा होईल, कारण बुलेट ट्रेन कॉरिडॉरच्या उभारणीसाठी बरीच रेल्वे लाईन आणि जागा लागणार आहे. अशा परिस्थितीत या शहराच्या आसपास मोठ्या प्रमाणावर आर्थिक घडामोडी झाल्यामुळे रिअल इस्टेट मार्केटमध्ये तेजी येण्याची अपेक्षा आहे. मित्रांनो, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि सर्व प्रमुख आर्थिक आणि व्यावसायिक केंद्रे येथे आहेत, यात शंका नाही. तर नागपूर हे भारताला मोठा महसूल देणारं असे एक शहर आहे. हे एक प्राथमिक औद्योगिक केंद्र आहे. नागपूरच्या पर्यटनातूनही महाराष्ट्राला मोठा महसूल मिळतो. अशा परिस्थितीत नागपूर मुंबई हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरमुळे नागपूर मुंबई दरम्यान जागतिक दर्जाची कनेक्टिव्हिटी मिळेल, ज्यामुळे महाराष्ट्रासह देशाच्या आर्थिक विकासालाही चालना मिळेल. या आशेने आजचा व्हिडिओ इथे संपूया. मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला तो आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय लाईक आणि शेअरही करायला विसरू नका. धन्यवाद.